मस्त असं पिठलं भाकर आपण खातोय, सकाळ सकाळी बनवलंय बघा पिठलं आणि तांदळाची भाकर. मस्त गावी आल्यावर याची चव वेगळीच लागते. तर आता खाऊन आपण खाली जाणार. आता हे आपलं घराजवळचं काम झालंय बऱ्यापैकी. तर आता आपण चाललोय ते म्हणजेच वरती कोलत्यावाडीचा आत्याकडं, इकडे पण पेरायचं आहे. नदीला पाणी बघा मस्तपैकी. त्या दिवशी बघितला होता एक व्हिडिओ, तर एकदम हौर आला होता. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो गावी आहे आणि आता सध्या कामं चालू आहेत, ती म्हणजेच पेरण्याची आणि अली वगैरे लावायची कामं चालू आहेत गावी. तर तुम्हाला दाखवतो आज आम्ही काय काम करतोय. आज आम्ही करतोय ते म्हणजेच हळद लावायचं काम. त्याच्यानंतर आपल्याला पेरायला खाली जायचं आहे. आपण यावर्षी नाचणी केले ना, तर ते पेरायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे बघताय आपण हळद लावतोय घराच्या पाठीमागे. इकडे खोप आहे आपली आणि हे आता वंडे केलेत, खतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अशा वलया पाडून हळद लावलेली आहे. मग हे भुरी भुरी काय टाकतात मम्मी?
हे पडतात ना
काय पडतात?
जुन्या हे लागते ना वालू.
वाळू लागते म्हणून त्याच्यामध्ये भुरी टाकले. इकडे बघते ही हळद लावले आताच. ही हळद आहे ना आम्ही याच्यामध्ये ठेवली होती. या हाऱ्यामध्ये आपण भुरी ठेवलेली होती आणि त्याच्यामध्येच हे लावलेलं होतं हळद.
हळद.
हळकुंड आहेत आणि ती लावलेली होती गेल्या वर्षीची ठेवलेली होती. तर त्याला असे मोड येतात. हे दरवर्षी मोड येतात असे ठेवलं तर, आणि मोड येतात
हा भुरीत ठेवायची, मग मोड येतात आता टायमाला ह्या.
ह्या टायमाला मोड येतात.
हा, हे बघ दाखवता तुला.
हां, हे इकडे ही हळकुंड आहेत ना ही.
हा हे असे मोड येतात,
हां, ही बघा ही हळकुंड आहेत इकडं भुरीत ठेवलेली.
हे असं मोड येतात ते लावायचे.
हां, कसे लावायचे?
हे असं हे लावलेत ना, हां असं लावायचं.
हां हां, हे असे लावायचे काय?
हां
म्हणजे अशी पूर्ण खतून घ्यायची ना.
खतून वर वंड करायचं हे आणि असं लावीत जायचं.
हां, अशा या लाईनी खतलेलं पण मीच आहे आणि लाईनी पण मीच मारलं आहे.
हां
मस्तपैकी चांगली कसरत झाली आहे सकाळ सकाळ. आता ह्याच्यामध्ये प परत भुरी टाकणार, इकडे टाकले तशी, आणि नंतर मग बंद करून घेणार.
हे सारखे करायचे.
हां, सारखी करायची आहे. इकडे पण आपल्याला तेच लावायचं आहे ना.
हो लावायला म्हणतायत ना,
इकडे सोनू बघा काय काम करते.
मग इकडे हलतच होईल.
हां, सोनूला प भर बरेच वर्षानंतर काम करायला भेटले शेतामध्ये. तर गावचं वातावरण बघा एकदम भारी झाले, सगळी घरं. आता पाऊस येईल का, त्याच्या वरतून पाऊस येते, सह्याद्री दिसत नाही जास्त करून. इकडे पप्पांचं साफसफाई करायचं काम चालू आहे.
असं वंड करायचंय.
कारण नारळ आहे ना ही आता थोडी वाढत चालली. ही लई छोटी होती ना, दोन तीन वर्ष जास्त वाढली, पाणी चांगलं भेटायला लागलं म्हणून ना.
हम्म. हम्म.
सरकारी नाही आहे ना आपली, गावठीच आहे ना ही, जास्त उंचच आहे.
नाही, सरकारी नाही, सात गावठी आहे,
मग सा हा म्हणजे ती जास्त उंच होती.
मुंबईवरून आणलेली आहे.
हा मुंबईवरून आणलेली. आणि इकडे लिंबी आहे ना,
हा लिंबी,
हा इकडे लिंबी आहे.
दोन झाडं आहेत लिंबीची.
हा दुसरं कुठं आहे?
हे काय इकडं लिंबी, ह्या लिंबी इथं, ह्या ह्या ही लिंब, हे कोपनीस आहे.
कुठं हे? हा हां हां अरे हे फोपनीस आहे का? इकडे फोपनीस आहे. आणि इकडे केळी आहेत, त्या केळी कम कमी करायला सांगितले आहेत, नाही तर जास्त लागत नाहीत. मग छोटं छोटं फ फळ येतं, पण पप्पांना असं तोडावंसं वाटत नाही त्याच्यामुळं.
एक लागलेली तू मोडली वाऱ्या.
हां मग ते जा कमी करायला पाहिजेत ना. मग ते पप्पांना कसं झाड तोडावंसं वाटत नाही, सर्व झाडं लावायची वाटतात, त्याच्यामुळे ते तोडत नाहीत. इकडं मस्त असं वातावरण पावसाचं, आता पाऊस येईलच. इकडं खतायचं काम चालू आहे, कारण इथं परत तसेच असेच वनडे बनवायचे, त्याच्यात हळद पेरा लावायचे. आणि हे सुरणाचे कांदे आहेत ना, हे सुरणाचे कांदे लावूनच गेली होतीस काय?
हळद लावायची हे सुरणाचं कांदे एक साईडलाच लावलेलं आहेत ते कोपऱ्यात सुरणाचे.
अच्छा. तर हे इकडे
ही इकडे भेंड लावून गेली होती.
हा हे भेंडे लावलेत, भेंडीची झाडं.
जिमग्याच्या टायमाला मी गेली ना देव बीव घेऊन, तेव्हा हे खोवून ठेवलं होतं.
हां
मग आता मोठं झालं बघ ना केवढं.
हां बरं झालं लावलेले होते म्हणून.
मग लावलं म्हणून बरं झालं ना, बघ केवढं झालं रे. काल मग येऊन कधी हे केलेलं असतं, लावलेलं असतं.
हां कालच आलेला आम्ही, आणि काल काय पाऊस नाही पडला, त्याच्यामुळं आज पण पाऊस नाही. आणि त्याच्यामुळं आपल्याला हे सर्व करायला भेटते आज.
तुळशी लावून गेली. हे काय तुळशी
हां ही तुळशी लावलेली आहे इकडं.
बिया लावून गेल्या, एवढ्या झाल्या ते काय.
हां तुळशी मोठी झाली, लावलेली होती म्हणून बरं झालं.
मग
आणि आज पेरा चालू आहे आपला खाली. इकडे इकडे सगळी आपली भात शेती आहे खाली, खालच्या साईडला. इकडे सगळे चोंडे आहेत, तिकडे रस्ता वगैरे आहे, इकडे खाली घर आहेत. तर आता इथून झाडं वाढली आहेत ना, पानं पण आले झाडांना. फणस बघा अजून आहेत फणस, फणसावर. तर आपल्याला नंतर खाली जायचं आहे, दादा वगैरे खाली गेला आहे, तिकडं पेर पेरणी चालू आहे.
मी काढून दे जरा, मी काढते हाताने. दे इकडे उकरायला हवं.
तर आपलं हे झालं की आपण खाली जाणार आहोत तिकडं.
तर मोडशील नाही येईल.
मस्त असं पिठलं भाकर आपण खातोय, सकाळ सकाळी बनवलंय बघा पिठलं आणि तांदळाची भाकर. मस्त गावी आल्यावर याची चव वेगळीच लागते. तर आता खाऊन आपण खाली जाणार आहोत. आता हे आपलं घराजवळचं काम झालं आहे बऱ्यापैकी. पाऊस पण येणार आहे वरती बघ, खाली खाली थोडं खाली कर. हां अगं तिकडे दाखव. हां तिकडे पाऊस बघ, पाऊस येतोय ना, सांग पाऊस येणार आहे
हम्म. पाऊस येणार आहे आता भरपूर.
भरपूर. म्हणजे आपल्या पटकन काम आवरून खाली जायचं आहे.
हा
आपण आता खाली भेटू जा डायरेक्ट.
हा.
तर मंडळी आपण काल गेलो होतो खेकड्याला आणि ह्याच्यामध्ये खेकडे ठेवलेत. आता मोडाय आज रस्सा करायचा आहे. हा खेकडी म्हणून खेकडी खाणार ना?
म्हणजे खाणार?
खेकडी, खेकड्याचा रस्सा. हा पप्पाच नाही खात, तू खाणार ना पण? नाही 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 नाही. हे बघा आपल्याकडे किती खेकडे आणले तुम्हाला दाखवतो. या बघा मोठ्या मोठ्या, काल रात्री गेलेलं होतं तर आणलेले आहेत मस्तपैकी आपल्या पर्याला. हे काय काल आम्ही दोघंच होतो ना, तर व्हिडिओ काढायला भेटला नाही, पण आता रस्सा बनवू ना तो तुम्हाला बघायला भेटेल. आणि केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. काढा तोडा, एक एक काढा. सर्व मोडायच्यात ना?
अय्यो मोठी आहे.
हां मग ती काढायची.
हा.
हे भारी बनवलं खाली, कसं जॉईन केलं ठेवायला?
ते बघ ते बघ.
मोठ्या मोठ्या आहेत. हां ही थोडी बारीक आहे इकडे, अशा मोडायच्या.
आ, पडली.
ह्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हा ही बघा मोठी.
येते खाल बाहेर.
हा ही बघा कसली मोठी काळी धम्मक.
पडेल ती.
अशी अशी पकडा ना, अशी अशी पाटून.
या या.
हा पाटी फिरवते बघ कसं आंगडं फिरवते पाटी.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ खेकडी कशी
हा मंडळी आपण इकडे आणलेत आता खेकडे तोडून, आणि इकडे इस्तो पेटवलाय आणि इकडे आता भाजून खाणार त्यांना. ते बघ कसे हलतायत आतमध्ये ना.
कसे लांगे.
हम्म.
हा
मस्तपैकी आता थोड्याच वेळात लगेच भाजून फोडून खाणार पण. आणि हा आराध्या करते.
सांगा की आरती करते ना.
आराध्या मगाशी घाबरत होती, आता आराध्याच आंगडे भाजते मस्तपैकी.
पाणी सुटतोय
आता कशाला? हा त्याला पाणी सुटणार
कसं,
आता, सुटेल.
त्याचा रसा सुटतोय.
हा रस्सा सुटतोय. आराध्या भरपूर दिवसांनी आता आंगडे खाणार आहे. आता आहे ना मस्तपैकी पप्पा पप्पा घरी रस्सा बनवत आहेत आणि आता चेचतायत, तर कारण त्यांना आंगड्यांना चेचावं लागतं. आणि आता आपण बाहेर खेकडे भाजतोय, म्हणजे आंगडे भाजतोय, तर ते पण खायचे आहेत, मस्त लागतात भाजून एकदम भारी.
बाबांनी सांगितलंय की अं, त्या आंगड्याचा रसा बनवताय.
हा रस्सा बनवत आहेत, तो आपल्याला पियाचा आहे, मस्तपैकी झणझणीत लागतो रस्सा. पिऊन आपण खाली जाऊ किंवा बघू आता कसे काय.
शेती ट्रॅक्टर.
हा पेरणा, हा ट्रॅक्टरकड.
राज दादा काय करतोय बघायचंय, काम करतोय की हे करतोय.
हां हां
<laughs> तर मी आज
भाज इकडे ठेव वरती. हा इकडे ठेव. हां
शिजू दे चांगलं.
हे बघा, हे मेन असतं आंगड्याचं आणि मजाच वेगळी असते आंगडे खायची. बघा कसं झाले. आता आपण हा खाऊया मस्तपैकी. लय भारी झाला आंगडा. हा बघा, हम्म. एकदम भारी. हा एकदम भारी झालेला आंगडा. हळूहळू ऊन पण पडते. आता आंगडा खाऊन आपण खाली जाऊया. हम्म. बरेच दिवसांनी खातोय. तर आता खाली आहे हा तलपट्टा. इकडे आपले वरती घर आहेत ह्या साईडला. इकडे कोणतरी आहे वाटतं तोडतंय. तर आता आपण जाऊया खाली. शेतीचे कामं चालू आहे, पेरा आहे आज. तर पेरा चालू आहे आणि दादा खालनं असं पेरून येतोय वरती. तर बघायचं आपल्या तोंडात आलाय की नाही. आणि तसं वरती फोन करून सांगणार की आलाय, कारण घरी पण कामं आहेत भरपूर. ते खेकड्याचा रसा वगैरे बनवायचा बाकी आहे. हे आंगडे खाल्ले आणि आलोय खाली. आराध्या पण खाली गेले. तर बघूया आता कितपत झाले पेर पेरणी कितपत झाले आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये. हे बघा पाणी. आम्ही रात्री ह्या खे पर्याला गेलो होतो खेकड्यासाठी. मस्त आपल्याला पाच सहा खेकडे भेटले आणि त्याचा आंगडा पण खाल्ला. चला, पाणी मे महिन्यात एव- एवढं कधी येत नाही पाणी पर्याला, पण ह्या पर्याला आता म- भरपूर पाऊस लागला, त्याच्यामुळं पाणी खूप वाढलं. नाही तर हा पर्या ह्या टायमाला सुकाच असतो. आपला रोड बनला आहे इकडं यावर्षी. चला बघूया. इकडे बघताय दादाचा ट्रॅक्टर चालू झाला आहे. हे अजून एक एक दाड आहे करायचे. दोन पटकन होतं पेरून नांगरून. इकडे तलपट्ट्यात आहोत आपण. तर ती दाड पेरून झाली आणि तिकडे आता ते म्हणजे पेरतात. पहिला आधी कसं ट्रॅक्टर म्हणजे उलटा असतं, पहिलं फोडायचं त्याच्यानंतर पेरायचं, त्याच्यानंतर डिकल वगैरे थोडंसं बारीक केलं की झालं. आणि आता हे इकडं आता फोडणार, हे बघा. आणि त्याच्यानंतर मग चालू करणार पेरायला वगैरे. पण नांगराला वेगळं असतं. नांगराला आहे ना पहिलं पेरतात, त्याच्यानंतर हे करतात. चला आपण पण धरूया आता थोडा वेळ, कारण भरपूर वेळ झाला, सकाळपासून चालवत आहेत.
तुम्ही काय बोललात?
थांबून काय
तर आता आपण चाललोय ते म्हणजेच वरती कोलत्यावाडीचा आत्याकड, तिकडे पण पेरायचं आहे. नदीला पाणी बघा मस्तपैकी. त्या दिवशी बघितला होता एक व्हिडिओ, तर एकदम हौर आला होता, खवळवणे पाणी. इकडे आपलं घर वरती आणि इकडं आता सगळं तळपट्टा नांगरून झालाय, म्हणजे पेरून झाले. इकडे राज आता धावत येतोय आणि इकडे वजर, तर हे आपण बघतच असतो. हे इथला नजारा खूप मस्तपैकी दिसतो आपल्याला. तर आता आपण गाडी घेऊन ट्रॅक्टर घेऊन वरती चाललोय. ट्रॅक्टरने आजकाल पेरणी केली जाते. हा धावत धावत पेरायला आंघोळ करून आलाय आता मस्तपैकी नदीतून. मजा करतात पोरं गावाला. चला चला इथं आता जाता जाता आम्ही आता ह्या आंब्यावरचे आंबे पाडतो आणि घेऊन जातो, खायला होतील. आत्याकडे आंबे भेटलेत ना, बघू. हा चला चला, वरचा वरचा हा ताजा पाडतोय. चला आपल्याला जायचं हळूहळू वर. ट्रॅक्टर गेला वर, पडला. हा तो दे, एक देतो. हा आता बघूया खाऊन. बस झाले
हा.
ताजे ताजे आणून आणलेले आंबे.
ए मला पाहिजे.
खावा रे, लुटा लुटा लुटा. ए लांब रा.
ए बाबाला दिवशी एक म्हाताऱ्या माणसाला पटकन द्यावा.
हा घ्या, खावा खावा. बघा मस्तपैकी रायवळी आंबे आहेत. हे धुवून घ्या इथं. मग खातो एक थोडा थोडा खराब आहे.
सगळे धुवायचे.
नाही घ्या कुणी.
घे घे.
ए
पप्पातल्या पिशवीतच ठेव.
इकडं पे फोड पेरी सकट फोड चालू आहे.
ए बी हे दोन आंबे, एक दोन आंबे काढ. दोन, एक त्याला एक दे, त्याला एक आंबा देस. हा हे मला पा- आता आम- पप्पाला आणि मला पाहिजे.
ए सुरी दे. ए मी पण ठेवते.
आणि आपण इकडे घेतलेत पेरूची झाडं
तुला हे सुरी दे, तू खा.
ते तिकडे लागायचं
मी मी आंबा नंतर आणणार आहे.
लावायला, रस्त्यावर कुठेतरी आपल्या इकडे लावणार.
नाही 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 नाही. ए सुरी दे.
इथंच होती ते घेतली घेतलेली आहेत.
ए सुरी दे की. मी नाही खाणार आहे आता. ए सुरी दे.
हे सुरीने खावा कापून,
सुरी कुठे आहे?
धुवून खावा.
हे बघ आंबा. ए सुरी कुठे आहे?
हा आंबे दाखव आंब.
आहे सुरी दे.
हा मोठे मोठे आंबे कापून खा, कापून खा.
ही लागणार नाही बघ, तुला लागते का?
नाही.
बाबानो हाय करा, हाय करा, जाऊ नका असंच.
ए तन्मय, तुझा आंबा घेतलास का मोठा?
आहे पण नाही
हाय पण नाही ना पाहिजे.
हा दोघांनी दोघांनी हाय करा, दोघांनी करा.
हाय असं करा.
तरी पण दिसले हो तुम्ही, दिसले हो.
फोटो नको काढा.
काढला आता तुमचा जाणार फोटो. हा
खडी माहिती
<laughs>
ते नाही लागत चुरी.
ए सुरीने व्यवस्थित काप, ती नको घेऊ, दुसरी घे.
मला मीठ पाहिजे.
कापते.
इकडे पेरा पण झाला आपला आणि इकडे आता फोडीला पण सुरुवात केली आहे. इकडे राज पण दमला आहे आज ना, भरपूर काम करतोय, सकाळपासून आलाय. आणि इकडे आंबे खायची सुरुवात आहे. जर इकडे तिकडचे आंबे भेटतात, पोरं नुसती मजा मजा उडवतात. अनुला तर बरंच झालं, मी कधी कधी गावाला येते असं झालं होतं, कारण काकासकडे पुण्याला होती. हा बरं झालं आलीस. आणि तू
मी काय मी काय
तू तुला पण बरं झालं ना, आंबे भेटले लगेच.
मी नाही केली होती.
तेव्हा ट्रॅक्टर असा पावटल वर चढवावा लागतो,
मग कसं
एवढं एवढं अवघड असतं, नाही तर बैल असते तर उडी टाकून गेले असते. इकडचं वातावरण बघा,
मग कसं?
इकडं हे आत्याचं घर, ही समोरची वाडी कोलतेवाडी. फोड झाल्याच्या नंतर आम्ही आलेलो आहे नदीवर फ्रेश व्हायला. आता घरी जाणार, मस्त की जेवायच्या खेकड्या बांधल्या असतील. धुवा चपली धुवा, आता लवकर नाही हे करायचं आहे. मस्त असं नदीला पाणी आलंय. आम्हाला वाटलं थोडं कमी पाणी असेल, पण जास्त वाढलंय. त्या दिवशी तर पूर्ण भरलेलं होतं, नदी भरून जात होती. ए चल ए चल चला, नंतर या पोहायला. पाणी पिते अजून,
जरा तरी बघू दे.
आता नको, चल. मजा करते, मजा कर मजा. तर मित्रांनो आता फायनली आलोय आम्ही वज्रामध्ये पोहायला. इकडे राज आहे, तिकडे तन्मय आहे, आराध्या वगैरे आली होती, वर गेली. आणि मित्रांनो आता आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर काय पाहायला भेटले, खेकडे बघितले सकाळी, त्याच्यानंतर घरची थोडी कामं होती, हळद वगैरे लावायची होती, नंतर पेरायला गेलो आपण, ते ट्रॅक्टर वगैरे पाहायला मिळाला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच मी थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या.